देवाचं दर्शन घेऊन मी पुढचा प्रवास सुरू केला. देवाचा आशीर्वाद घेतले आणि इथे बघू शकता इथे बोजा होते एवढे. आणि तिथून मग मी गेलो डोंबिवली स्टेशनला. तेवढ्यात लोकल आली. लोकल पकडून मी गेलो ठाण्याला आणि ठाण्यापर्यंत लोकलने प्रवास केला. तर इथे बघू शकता बरीचशी माणसं इथे आहेत आणि सुद्धा लोकांनी चालले आहेत. तिथून मी पोचलो ठाण्याला आणि ठाण्यावरून मग जायचं होतं मला पनवेलला.
Mumbai Latur superfast express.
नमस्कार, मी सदानंद आर्डेकर आणि आपल्या सर्वांचं सौंदर्य कोकण या युट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. तर मी आज चाललोय गावी. माझी ट्रेन आहे कोकण कन्या. सर्वांना एक विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडत नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवरती कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण जाऊया आणि आपला प्रवास कसा होतो ते बघण्याचा प्रयत्न करूया. Bye bye. ठाण्यावरनं मी निघालो पनवेलला आणि इथे बघू शकता ही गाडी आहे पनवेलची आणि मी मग पुढचा प्रवास सुरू केला. तर नंतर मग मी पोचलो पनवेलला. तर इथे गावावरून येणारी मांडवी गाडी लागली होती आणि तीच गाडी इथून पुन्हा माघारी फिरणार होती. बरेचसे प्रवासी जे आहेत ते त्यांना माहिती होतं, ते इथेच येऊन बसले होते. आणि इथे बघू शकता कोकणकन्या ट्रेन आहे आणि कोकणकन्या ट्रेनमध्ये ही एवढी गर्दी कमी आहे आणि हे म्हणजे एक आश्चर्यच आहे. कोकणकन्या ट्रेनमध्ये इथे बघा माणसं वरती झोपली आहेत आणि तुम्हाला खरं वाटणार नाही पण ही वस्तुस्थिती आहे. कोकणकन्या ट्रेनने आज माणसांची जायची गर्दी जी आहे ती खूपच कमी आहे, इथे बघू शकता. आणि मी सुद्धा अप्परची सीट भेटली आहे मला आणि मी सुद्धा आता वरती बसणार आहे. इथे बघा या त्या सबस्क्रायबर आहेत, हे मला ओळखतात आणि इथे सुद्धा हे आपल्याला भेटले आहेत आणि इथे मी आता बसणार आहे वरती. मुंबईवरून सुटणारी कोकणकन्या ट्रेन ही CSMTपर्यंत येत नाही आहे. काही कारणास्तव ती गाडी सुटते पनवेलवरनं आणि हे मला माहीत पडलं आणि म्हणून मी इथे पनवेलला बसायला आलो आहे आणि त्यामुळे इथे मला व्यवस्थित बसायला भेटले आणि त्यामुळे गर्दीसुद्धा कमी आहे आणि बऱ्याचशा प्रवाशांना ही बातमी उशिरा कळाली, त्यामुळे बरेचसे प्रवासी आता येत आहेत अजून. तर मला वाटतं पुढचे काही दिवससुद्धा ही गाडी इथून सुटणार आहे. तर आता वाजले आहेत 12:25 रात्रीचे आणि गाडी बरोबर राईट टाईम इथून सुटते पनवेलवरनं. आणि मला वाटतं कोकणकन्या ट्रेनमधनं हा एवढा सुखाचा प्रवास पहिल्यांदा होतो आहे आणि गाडी आता निघाली आहे आणि पुढचा स्टॉप असेल तो चिपळूण, इथे बघू शकता. आणि गाडी आता पोचली आहे चिपळूणला. मला वाटतं साधारणतः 4 वाजले सकाळचे आणि बरेचसे प्रवासी इथे उतरले आहेत आणि बऱ्या प्रमाणात गाडी इथे रिकामी झाली आहे आणि मला आता खालच्या सीटवरती बसायला मिळेल. इथे आपण बघू शकतो. आता पुढचा स्टॉप असेल तो रत्नागिरी. इथे तुम्ही आता बघू शकता इथे पहाट झाली आहे आणि बरेचसे प्रवासी इथे सुद्धा उतरले आहेत आणि बऱ्याच प्रमाणात गाडी इथे आता रिकामी झाली आहे आणि बरेचसे प्रवासी जे इथे उतरले आहेत ते आता घरी निघाले आहेत. सकाळ झाली आहे आणि मी आता पितोय चहा. रात्रभर झोप नाही आली आणि सकाळी सकाळीच मी आता चहा पितोय. आणि इथे बघू शकता सकाळचं हे सुंदर असं दृश्य, पाऊससुद्धा पडून गेला आहे आणि जसं जसं उजाडते तसं तशी मला गावची ओढ लागते. तर गाडी आता पोचली आहे विलवडे. इथेसुद्धा बरेचसे प्रवासी आता उतरलेत आणि इथेसुद्धा प्रवासी उतरून आपल्या घरी चालले. मुंबईवरून आल्यावरती घरी जायची उत्सुकता जी असते ना ती काही वेगळीच असते. आणि इथे बरेचसे प्रवासी बघा फोटोग्राफी करतायत. सकाळी ट्रेनमधनं उतरल्यावर त्यांना निसर्गाचा जो मोह आहे ना तो आवरला नाही. आणि गाडी आता रिकामी होत चालली आहे. आणि इथेसुद्धा सकाळी पाऊस पडून गेला आहे. बरेचसे प्रवासी इथे आता उतरलेत आणि त्यांची घरी जाण्याची लगबग चालली आहे. आणि गाडी सुटली आता राजापूर रोडवरून. आता पुढचा स्टॉप असेल वैभववाडी. वैभववाडीच गाडी थांबली होती आणि इथेसुद्धा प्रवासी उतरलेत, ते बघू शकता. इथे खरोखर मस्त वातावरण वाटतंय. सकाळीच थंडगार वाटतंय. गरमीचे दिवस आहेत परंतु पाऊस पडून गेल्यामुळे आणि सकाळची वेळ असल्यामुळे वातावरण एकदम थंड आहे. वैभववाडी स्टेशनवरनं गाडी आता निघाली आहे आणि इथेसुद्धा सुंदर असं वातावरण आहे. सूर्यदेवाने आपल्याला दर्शन दिले आणि इथे आपण पुढे बघू शकतो सकाळचं सुंदर असं दृश्य या ठिकाणी आपण पाहू शकतो. आत्ता ट्रेन थांबली आहे नांदगाव रोडला आणि पुढचा स्टॉप असेल तो माझा स्टॉप म्हणजे कणकवली. इथे सुद्धा सिग्नल असल्यामुळे म्हणजेच क्रॉसिंग आहे, दोन गाड्यांचं क्रॉसिंग आहे वाटतं. त्यानंतर मग गाडी नांदगाववरनं पुढे जाईल आणि थोड्याच वेळामध्ये गाडी पोहोचेल ती कणकवलीमध्ये. कणकवलीमध्ये पोहोचल्यावरती मग मी बस पकडून गावी जाईल. तर आता मी फायनली पोहोचलो आहे कणकवलीमध्ये आणि एक वेगळंच समाधान वाटतंय. गावाकडे जायची ओढ असते ना ती खूप भारी असते. आणि आता मी लवकरच पोचतो आहे कणकवली स्टेशनवरती. कणकवलीच्या स्टेशनच्या अगोदरचा हा परिसर आपण इथे बघू शकतो.
तर फायनली आता गाडी पोचली आहे कणकवलीमध्ये आणि मी आता इथे उतरणार आणि मी इथून मग जी काही गाडी भेटेल त्या गाडीने मग मी जाईन घरी. मला वाटतं इथेसुद्धा काही प्रवासी चढणारे आहेत. मला वाटतं सावंतवाडी, कुडाळ, गोवा येथे जाणारे प्रवासी इथे आता या ट्रेनमध्ये चढतील. आणि आता गाडी आली आहे प्लॅटफॉर्म नंबर 1वरती. खूप मोठे उपकार झाले. प्लॅटफॉर्म नंबर 1वर आला की सामान वगैरे असतं तर घ्यायला बरं पडतं. तर मी आता पोचलो आहे कणकवली स्टेशनवरती. ते मी आता उतरलो आहे आणि इथून मी आता जातो आहे खाली बसस्टॉपवरती. तिथे जाऊन मला मग आता चाय प्यायची आहे. आणि ते बघू शकता, आता मला भूक लागल्यामुळे मी इथे वडापाव खातो आहे. रात्री लवकर निघाल्यामुळे खूप भूक लागली होती. तर इथे मी आता कणकवलीतल्या वडापावचा आस्वाद घेतो आहे. तर फायनली मी आता कणकवलीमध्ये पोचलो आहे. आता इथून मला मॅजिक किंवा ST भेटेल, तिथून मी गावी जाईल. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत.